नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठ्या आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर तुमच्या हक्काचा विमा, मेहनतीचा विमा, ज्याची तुम्ही इतक्या दिवसापासून वाट पाहत होतात आतुरतेनं, तर बघा आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे की बुधवार गुरुवारपासून दुपारी दोन नंतर तुमच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता सरकारकडून थेट दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यातील रक्कम जमा झाली नव्हती, तर काही केवळ पंचवीस टक्के अगदी रक्कम जमा झाली होती. तर इथं बघू शकता काहींना अडचण निर्माण झाली होती, पण काहींना अडचण नाही निर्माण झाली. दुसऱ्या टप्प्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. आता या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अगदी स्पष्टपणे सांगितले की बुधवारी आणि गुरुवारी दुपारी दोन वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल, पण शुक्रवार आणि शनिवार म्हणजेच गुरुवार, शुक्रवार, शनिवार या तीन दिवसामध्ये तुमची रक्कम जमा होऊ शकते. कारण की आता गणपतीची सुट्टी होती, आता बँकेंना सुट्ट्या होत्या, तरी आता एक दिवस सुट्टी होती. खरं उद्यापासून म्हणजे आजपासून बँक चालू आहे, त्यामुळे आजपासून पैसे वितरण करण्याचे काम चालू झाले आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला टप्पा पैसे मिळाले नव्हते त्यांनी आता बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार तीन दिवसात टप्पे पैसे मिळणार आहेत. पण कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अगदी स्पष्टपणे सांगून टाकलं आहे की दुसऱ्या टप्प्यातील पैसे थेट शेतकऱ्यांच्या पात्र खात्यामध्ये जमा होतील आणि याची माहिती शेतकऱ्यांना एस एम एसच्या माध्यमातून मिळेल. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतक्या दिवसापासून जो शेतकरी पीक विम्याच्या आतुरतेनं वाट बघत होता त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात pik vima जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणजेच कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं होते की पीक विम्याचे पैसे तीन टप्प्यामध्ये दिले जातील. त्यापैकी दुसरा टप्पा हा आजपासून म्हणजेच बुधवारपासून सुरू होणार आहे. बुधवार आणि गुरुवार या दोन दिवसात दुपारी दोन वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. शनिवारपर्यंत म्हणजे पण सगळं सर्व काम करून झाल्यानंतर शनिवारपर्यंत तुमचे हे दुसऱ्या टप्प्याचं काम संपून जाईल असं सांगितले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी विभागाला तेरा जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याची पीक विम्याचे वाटप करण्याचे आदेश दिले. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे की बातमी सर्वत्र शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची आहे, बांधवांसाठी मोठा आधार सुद्धा आहे. त्यामुळे आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा हो झाले होते, पण आता काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांना बँकेतून रक्कम काढता येत नव्हती. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव नाराज झाले होते. पण आता सरकारने आश्वासन दिले आहे की यावेळी कसलीही तांत्रिक अडचण येणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात थेट रक्कम जमा होईल आणि शेतकरी बांधवांनो, आनंदाची बातमी तुमच्या समोर आली आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले की बुधवारी किंवा गुरुवारी दोन दिवसात खात्यामध्ये शुक्रवारपर्यंत तारीख दिले, पण पंच्याहत्तर टक्के रक्कम जमा होईल. यामुळे सरकारकडून नवीन यादी सुद्धा करण्यात आली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की दुसऱ्या टप्प्यातील पिक विमा टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. <clears throat> आज आहे गुरुवार, उद्या आहे शुक्रवार, त्यामुळे गुरुवार दोन दिवस आहेत, गुरुवार आणि शुक शुक्रवार, त्यामुळे शनिवारपर्यंत हे पैसे येऊन जातील. या टप्प्यात तेरा जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. पीक विम्याची रक्कम थोडी उशिरा जमा होण्याचे कारण आता स्पष्ट झालं आहे. एकोणीस वीस ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात मोठं नुकसान झालं होतं. कृषी विभागाला तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले होते. अधिकारी आणि कर्मचारी कामातच खूपच बिझी होते असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम यायला उशीर झाला. आता मी तुम्हाला सविस्तर जिल्ह्यांची यादी सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृषी विभागाने ही यादी जाहीर केली आहे, त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होईल. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टप्प्यात फक्त चालू विम्याचा विमा नाही तर दोन हजार चोवीस सालचा रखडलेला विमा देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्ही काही दिवसात तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. या नुकसानीबाबत सरकारने मीडिया मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बातमी इथं दिलेली आहे. इथे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगितले की पंचनामे करून शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी असे स्पष्ट आदेश दिले आहेत. अधिकारी पंचनामा काम करत आहेत, त्यामुळे ते सुद्धा बिझी आणि गुंतलेले आहेत. पिक विमा जमा होण्यास थोडासा उशीर झाला, पण आता मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला आदेश दिले की पिक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर ट्रान्सफर करा. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला टप्पा पिक विमा जमा झाला नव्हता त्यांच्यासाठी ही एक मोठी आणि चांगली बातमी आहे. कृषी मंत्री स्पष्टपणे सांगितले की घा घाबरायचं काही कारण नाही, यावेळी कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. तर प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम होण्या जमा होण्याची सुरुवात झाली आहे. त्यामुळे सरकारने जाहीर केलेल्या जिल्ह्याची यादी, बँकेची यादी आपल्याकडे आलेली आहे. त्या बाबतीत सविस्तर माहिती सुद्धा आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. अशा माहितीचे व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत राहतील. कृषी विभागाच्या मीडियाच्या माध्यमातून एक मोठी बातमी दिली आहे. दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस कालावधीत थकबाकीची जो पीक विमा होता आता केंद्र सरकारकडून मंजूर केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आदेश देऊन आता थकीत विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यासाठी काम केलेलं आहे.
त्यामुळे वरती सांगितल्यानंतर तीन ते चार वर्षापासून थकीत पिका विमा तुमच्या शेतकऱ्यांचा आता भेटणार आहे, शेतकऱ्यांचा हातात येणार आहे. सध्या काही भागामध्ये दुष्काळ तर काही भागामध्ये अतिवृष्टी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारने कसलेली कारण सर सकट देण्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्या बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार म्हणजे शनिवारपर्यंत या दिवशी दोन वाचो वाजल्यापासून म्हणजे कालपासूनच ही सुरुवात झाली आहे. या जिल्ह्याला शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल, पण बुधवारपासून रक्कम जमा करण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. थेट बघू शकता गुरुवार पण आहे आज, आज पण होऊ शकतो कार्यक्रम, कारण काल जर सुट्टी असल्यामुळे शेतकऱ्यांचा एस एम एसच्या माध्यमातून मोबाईलवर मेसेज आला असेल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा नक्की, कारण यामध्ये काही जिल्हे सांगितले आहेत त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे, यावेळी पैसे भेटणार आहेत. बघा बघू शकता कोणकोणत्या जिल्ह्यांना किती किती निधी दिलेला आहे. याप्रमाणे बँकांची तांत्रिक अडचणीमुळे थोडा उशीर झाला असेल, पण आता अतिवृष्टीमुळे नांदेड यादी सांगत आहे मी, लक्ष देऊन पहा. नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, ज्वारी, बाजरी, मका यांच्या पिकाचे जवळपास पन्नास टक्के नुकसान झाले. सरकारकडून या पिका विम्यासाठी बारा बँका तेरा जिल्हे यादी करण्यात आली आहे. आता जिल्हे कोणते आहेत यामध्ये सविस्तर माहिती घेऊनच घेणार आहोत, पण तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहात हे कमेंट करून टाईप करून सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कधीपासून सुरू झाला आहे आणि कधीपासून वाटप होणार आहे, म्हणजेच कधीपर्यंत राहील, दुसरा टप्पा सुरू झाला आहे का? तर इथे जी यादी आहे ते नांदेड आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, तिसरा जिल्हा आहे तो रायगड आहे, चौथा आहे सिंधुदुर्ग आहे, त्यानंतरचा पश्चिम महाराष्ट्र सांगली, कोल्हापूर, सातारा, इकडे विदर्भ जिल्हा यवतमाळ, चंद्रपूर, यानंतर मराठवाड्यामध्ये जालना, परभणी, त्यानंतर लातूर, परत परत पश्चिम महाराष्ट्र जिल्हा सोलापूर पद्धतीने तेरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात येणार आहे. त्यामुळे कोणतीही अडचण कुणाला येणार नाही ही खात्री आहे. आता तुम्ही टेन्शन घेणे सोडून द्या, कारण पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यात तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. बारा बँकेमध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाल्यामुळे कोणाचंही टेन्शन नाही, कारण पहिली बँक आहे पोस्ट ऑफिस बँक, त्यानंतर दुसरी बँक आहे इंडियन कोऑपरेटिव्ह बँक, नंतर तिसरी आहे स्टेट बँक आहे, त्यानंतर चौथी बँक आहे bank of India, Maharashtra Jai Maharashtra bank, Baroda bank, सात bank of India, Canara bank झाली, पोस्ट पेमेंट झालं, पंजाब नॅशनल बँक झाली, प्रायव्हेट कोटक बँक आहे, H D F C bank आहे, असं प्रायव्हेट बँकामध्ये धरून तेरा बँका आहेत. इथं बघू शकता पीक विम्याची रक्कम या बँके या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. तर बँकेचं खातं तुमचं आता अपडेट पाहिजे. पीक विम्याची रक्कम थेट खात्यात जमा झाल्यामुळे आता अपडेट पण म्हणजेच तुमचं ई के वाय सी असू दे, आधार कार्ड लिंकिंग असू दे, सर्व ठिकाणी तुम्हाला केलं पाहिजे. ते एक मात्र शंभर वेळा सांगितले सरकारने, तरी ते काम करून घ्या. चला तर मग आता हा जर तुम्हाला मित्रांनो हा माहितीपूर्ण तुमचा जो पीक विमा तुमच्या खात्यात जर जमा झाला तर आता दुसरा टप्पा पण पार होऊन तिसरा टप्पा पण जवळ येत आला आहे. मित्रांनो तुम्ही थेट तुमच्या तालुका कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन तिथे चौकशी करू शकता. तुम्हाला जर यादी नाही सापडली तरी सगळी माहिती विचारू शकता. केंद्र सरकारने विमा मंजूर केला असून तुमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाहीत याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला तिथे नक्की मिळेल. आता महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्ही दोन वाजल्यापासून तेरा जिल्ह्याच्या बँकांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्ही दोन ते तीन दिवसापासून तुमचे मेहनती हक्काचा विमा तुमच्या खात्यामध्ये येऊन पोहोचला आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात सगळ्यांच्या पीक विमा भेटणार नाही, त्यामुळे फार्मर I D तुम्हाला पी असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या तो जर जोडला फार्मर I D तुम्ही जर त्यावर तुम्हाला पैसे मिळू शकतात, नाही तर I D काढलेला नाही त्या लवकरात लवकर तात्काळ काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फार्मर I D आहे का? असेल तर कमेंट करून सांगा, नसेल तर लवकरात लवकर मी पण लिंक सांगितले तिथं जाऊन तुम्ही तुमच्या माई सेवा केंद्रात जाऊन तुम्ही तिथल्या तिथे अपडेट करून आणि नवीन घेऊन शकता. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार तुमच्यापर्यंत मी पोहोचवले. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा शेअर पाहिजे, कारण शेतकरी मित्रांनो तुम्ही जर शेअर केलं तर इतर शेतकऱ्यांना माहिती समजू शकते आणि शेतकरी बांधवांनो नक्की तुम्ही शेअर करू शकता. कामाचे आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, आपण कोणतीही खोटी न्यूज देत नाही. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे जेणेकरून नवीन माहिती, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येणार असलेले व्हिडिओ हे तुम्हाला लवकर नोटिफिकेशन येऊ शकतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.